महाराष्ट्राचे आराध्य दैवत युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त येवला शहरातील अमरधाममधील महामृत्युंजय महादेवाच्या मंदिरात नंदीदेवाभोवती फुलांच्या साहाय्याने छत्रपती शिवरायांची आकर्षक अशी प्रतिमा शिवभक्तांनी साकारली.
जय शिवराय. आज 395वी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असल्यानिमित्ताने अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरामध्ये लिंगाला पिंडीला अभिषेक करून, त्यानंतर नंदीजवळ महाराजांच्या फुलांची सजावट करून, महाराजांची प्रतिमेची निर्मिती करून आरती करण्यात आली आणि शिवजयंती साजरी करण्यात आली.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.